नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना व रुग्णांना फळे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्याण तालुका ग्रामीणच्या वतीने मामनोली येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालय येथे शाळेत विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आली आहे. तसेच गोवेली येथील रुग्णालयातही रुग्णांना फळे वाटप करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर यांनी सांगितले की राष्ट्रवादीचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आवाहन केले होते की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेत विद्यार्थी व गोरगरिबांना मदत करा, माझा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करा. त्याप्रमाणे मामलोणी येथील शाळेत विद्यार्थ्यांना व गोवेली येथील रुग्णालयात रुग्णांना फळे वाटून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला असे सांगितले. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव, शांताराम भोईर, विलास सोनवणे, भगवान भावार्थे, अनंता कोर, हरिश्चंद्र मगर, विठ्ठल भोईर, सुरेश गायकवाड, राजेश ठाकरे, जावेद मुंडे, युवक अध्यक्ष भगवान पवार, श्रीकांत तारमले, गुरुनाथ दळवी, मिलिंद कोर उपस्थित होते. तसेच गोवेली रुग्णालयाचे doctor Ujjwal Jadhav, doctor Pratik Washe, doctor Sonali Sargar, doctor Samreen Shaikh, doctor Yash Dhatra, doctor Sanyukta Baviskar, doctor Tejashri Shinde, doctor Sanket Sable इत्यादींनी सहकार्य केले.
आम्ही आज उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या आज बावीस जुलै यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस साजरा करत असताना दादांनी सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या, कोणत्याही प्रकारचे हार, बुके, तुरे हा इत्यादी खर्च हा वेस्टेज जातो, तो कोणत्याही कामी पडत नाही. परंतु दादांनी आम्हाला स कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या का माझ्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थी असतील, रुग्णा रुग्ण ग्रा हॉस्पिटलमध्ये रुग्ण असतील किंवा शैक्षणिक साहित्य आपल्याला जे आपल्या यथाशक्तीप्रमाणे जे काही वाटप करायचे असेल ते आपण मोफत वाटप करायचं आहे. ह्याच आम्ही अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा गोवेली ग्रामीण रुग्णालय येथे आम्ही आज हा फलं वाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. तसेच आम्ही आमचं जनसंपर्क कार्यालय मामनोली या ठिकाणीसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना फलं वाटप करण्याचं का काम केलेलं आहे. तसेच आम्हाला ज्या डॉक्टरने आम्हाला सहकार्य केलं ते डॉक्टर उज्ज्वला उज्ज्वला जाधव, प्रियंका मॅडम, सोनाली मॅडम, सर्वम राजश्री मॅडम आहेत, समरीन मॅडम, राजश्री यश विद्यार्थी सर्व डॉक्टर यांनी आम्हाला चांगलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि डॉक्टर इथे ग्रामीण रुग्णालय हा गोवेली असून इथे चांगल्या प्रकारची लोकांची सेवा केली जाते आणि खरोखरच या डॉक्टरांचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये कोणी पेशंट जर आला तर त्यांना चांगले सर्वच घरच्यासारखं ट्रीटमेंट दिली जाते. कोणत्याही प्रकारची पेशंटला हे केली जात नाही, हेटाळणी केली जात नाही. त्याचबरोबर डॉक्टरहीसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलेले आहे आणि आम्हीसुद्धा डॉक्टरांना जे काय असेल तर ते आम्ही तुम्हाला वेळोवेळी डॉक्टरांना सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला मदत करण्यात येईल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.